मंडळी, हा बघा, खेकडे बघून झालेत ना, आता हे रानातला रानमेवा बघा, आंब्यांचा बर कसा पडलाय खाली. हे बघा, आता पडला. आणि इकडे पण हा हा याला सांगतात रानमेवा. आणि सांगतात कुठे भेटतो, या बघा, रानामध्ये भेटतो रानमेवा असा. हे आहेत आजा पर्वतचे आंबे सगळे. विष्णू घेतो ना पिशवी शोधू आपण, थांब. हे बघा कसं झाले, सगळीकडे लाल आहे, लाल झालंय. आणि जर एकदा वार आला ना, अजून लाल लाल होतील इथं, पिवळा भडाक. हा बघा कसा रानमेवा भेटतो. आणि हे खायला घेतलेत मी. खायला एक नंबर आहे हा, भारी आहे, गोड गोड. आता घरी जाताना घेऊन जातो. आणि तुम्ही बघत असाल तर लवकर या, कारण आता पावसाळा सुरू झाला ना, मग आता बंद होतील हे सगळे, खराब होतील पावसामुळं. सध्या भरपूर आहेत, खाली आहेत, झाडावर आहेत. चला मग टाटा बाय बाय, आता आंबे खातो.